संजीवनी कोळेकर यांचे निधन कोगनोळी येथील गायकवाड गल्लीतील धनगर समाजातील प्रतिष्ठित महिला संजीवनी बिरसू कोळेकर यांचे शनिवार तारीख एक रोजी निधन झाले त्यांच्या पश्चात पती मुले सुना नातवंडे असा परिवार आहे प्राथमिक कृषी पत्तीन संघाचे संचालक बिरसू कोळेकर यांची पत्नी होत रक्षा विसर्जन सोमवार तारीख तीन रोजी सकाळी आठ वाजता आहे ऋतुजा मोबाईल शॉपी अंबिका देवी मंदिर मागे मेन रोड कोगनोळी आमच्याकडे सर्व प्रकारचे नवीन जुने मोबाईल खरेदी विक्री सर्व प्रकारचे मोबाईल दुरुस्ती मोबाईल सर्व प्रकारच्या ऍक्सेसरीज चार्जर केबल कव्हर स्क्रीन गार्ड ब्लूटूथ चार्जर वायरलेस ब्लूटूथ पेन ड्राइव मेमरी कार्ड यांच्यासह मोबाईलला लागणारे सर्व प्रकारचे साहित्य योग्य दरात मिळेल संपर्क संतोष चौगुले मोबाईल नंबर एकोणनव्वद एक्कावन्न एक्क्याण्णव सतरा

स्वाभिमानी रयत को ऑफ क्रेडिट सोसायटी लिमिटेड कोगनोई मराठी शाळेच्या समोर कोगनोई तालुका निपाणी